राज्यासह देशभरात होळी आणि धुळवड हर्षोल्लासात तसंच बंधुत्व सौहार्दानं होते साजरी. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान तसंच इतर मान्यवरांकडून सर्व देशवासियांना होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा. धुळवडीच्या पार्श्वभूमीवर राज्यासह देशभरात चोख बंदोबस्त. वेव सृजनशीलता आणि तंत्रज्ञानाचा संगम असून जगभरातल्या युवा कलाकारांनी या व्यासपीठावर एकत्र यावं, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांचं आवाहन. वेव्स परिषदेअंतर्गत आशय आधारित अर्थव्यवस्थेसाठी 1 अब्ज डॉलर्स एवढा निधी उभारला जाणार असल्याची माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. देशातील पहिली भारतीय आशय तंत्रज्ञान संस्था मुंबईत होणार, केंद्राकडून 391 कोटींचा निधी मंजूर, अश्विनी वैष्णव. 1 ते 4 मे दरम्यान वेव्स 2025चं आयोजन करण्यास मनोरंजनाची राजधानी मुंबई सज्ज. दरवर्षी मुंबईतच ही परिषद आयोजित करण्याची विनंती करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. वेव्सच्या माध्यमातून आजवर उपेक्षित असलेलं कलाक्षेत्र भारत जगापुढे आणणार असल्याचं सांगत या परिषदेत सहभागी होण्याचं एस जयशंकर यांचं जगभरातल्या राजदूतांना आवाहन. अमरावती विमानतळाला DGCAचा वाहतुकीचा परवाना, या महिनाअखेरीस सुरू होणार विमान वाहतूक. अमेरिकेनं दिलेल्या युद्धबंदी प्रस्तावावर चर्चेसाठी रशियाची तयारी. युद्धबंदीच्या प्रयत्नांसाठी डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पुतीन यांनी मानले आभार. आणि जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रां प्री स्पर्धेत भारतीय खेळाडूंचा दबदबा, 45 सुवर्ण पदकांसह 134 पदकांची कमाई.